पणा व जाणीव आहे परंतु झालेली चूक पुन्हा दुरुस्त करायची अशा विचाराने दादा मागील चार पाच महिन्यापासून कामाला लागले होते याला माझं खूप ऑब्जेक्शन या ठिकाणी आहे माझा आक्षेप आहे अशा वेळीचं वक्तव्य किमान शशिकांत शिंदेने दादांच्या या दुर्दैवी अपघाती निधनाच्या नंतर लिखित स्वरूपामध्ये किंवा तोंडी करू नये असं मला स्पष्टपणे त्या ठिकाणी वाटतं भारतीय जनता पक्षाबरोबरती आपण असलं पाहिजे ही भूमिका दादांची अनेक वर्षापासूनची होती चौदा सालामध्ये सुद्धा तीच भूमिका त्या ठिकाणी होती सोळा सतरामध्ये सुद्धा होती ज्याचा मी वारंवार स्पष्टपणाने उल्लेख केला त्यावेळेलासुद्धा चर्चा अंतिम टप्प्यामध्ये गेली होती कारण त्याला मी प्रदेशाध्यक्ष होतो चौदालाही मी प्रदेशाध्यक्ष होतो एकूण तर दादाने स्वच्छपणाने सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार स्थिर राहू शकतं केंद्रातली आपल्याला पूर्णपणाची मदत होऊ शकेल त्यामुळे ती काय इच्छा नव्हती कधी लपून ठेवली नव्हती पक्षाच्या वरिष्ठ पातीवरच्या चर्चेमध्ये सुद्धा दादा ते स्पष्टपणाने मतं मांडायची आता हे जे काय शशिकांत शिंदेने लिहिलेलं आहे हे अनाथही आहे गैर आहे अशा वेळीचं लिखाण करून दादांच्या या दुर्दैवी अपघाता अपघातात नंतर वेगळं काहीतरी जे काय ते साधू पाहतायत की काय त्यांना नेमकं बोलायचं आहे त्यांचं त्यांना माहिती आहे एक ते एक जबाबदार आमचे जुने सहकार्य आहे त्याची मला जाणीव आहे पण असं नेण्याच्या मागता त्यांचा हेतू काय ते काय मला कळू शकलं नाही टाइमिंग लेखाचं म्हणजे ज्या चर्चा होती की त्याच्या दुसऱ्या दिवशी लेख नाही आता हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे मासिक आहे दर महिन्याला होत असतं त्याच्या तारखा ह्या कदाचित त्यांनी कुठल्या तारखेला यापूर्वी होत होतं मी सुद्धा पाहिलेलं आहे पहिला किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रकाशित व्हायचं आता ती तारीख योगायक म्हणून आहे का मुद्दा म्हणून ते बारा तारखेच्या नंतर तेरा तारखेला लिहायचं आहे याची काही मला माहिती नाही किंवा त्याबद्दल माझं काही मला बोलायचंच नाही आहे माझं त्याच्याबद्दलचं काही मत नाही आहे आज शशिकांत शिंदे या लेख बाहेर आल्यानंतर हे सांगतात कि विलगीकरणाचा विषय आमच्यासाठी संपला आहे त्यांनी हे सांगितलंय की हे लेख काही दिवसांपूर्वीचा आहे आणि आता विलिनीकरणावर ते बोलणार नाही हे युटर्न वाटतंय का, का तुम्हाला एक बघा की या लेखाच शीर्षक आहे की भावपूर्ण निरोप अजित दादांना याचा अर्थ दादांचं अपघाती निधनानंतरचा तो लेख आहे स्पष्ट त्यांनी लिहिलेला आहे याचा अर्थ केव्हाचा लेख आहे हा आता जे काय दावा करतात तो कसा करतात का करतात मला माहित नाही कारण काय पद्धतीने ते आता या संदर्भातलं वाक्य करतात नक्की की संबंध अध्यक्षीय लिखाणामध्ये भावपूर्ण दादांना म्हणजे दादांच्या दुर्दवी निधनानंतरचा तो लेख आहे तर त्याच्यामुळे नेमकं त्यांना आता काय नेमकं आता काय बोलायचं आहे लिहिताना काय त्यांना वाटत होतं विलिनीकरणाच्या ज्योतीमध्ये त्यांना काय म्हणायचं होतं ते म्हणत असताना त्याने जे जे लिखित लिहिलेलं आहे त्याला माझा मात्र तीव्र आक्षेप आहे दादांची भूमिका वारंवार स्पष्ट राहिली होती की आपण भारतीय जनता पक्षाबरोबर गेलं पाहिजे आणि भूमिका पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये त्याने नेहमीच मांडलेली होती त्यामुळे ते आता असं का बोलतात नेमकं मला माहित नाही त्यांचं <laughs> म्हणणं <laughs> असं आहे की त्यावेळेस त्याच्यानंतर ज्यावेळेस लेख लिहिला त्यावेळेस चर्चा सुरू होत्या त्या दरम्यान ते लिहिलं गेला आता त्याच्यानंतर दोन्ही बाजूने बोललं गेलं विलिनीकरणानंतर आता आम्हाला त्याच्यावरती बोलायचं नाही असं त्यांचं म्हणणं ते त्या दादा गेल्यानंतर लिहिला गेला आता छापला असेल दोन तीन दिवस आहे त्याला पाच सात दिवस झाले आहे किंवा दहा दिवस झाले ठीक आहे ना त्यांनी कधी केव्हा काय बोलावतो त्यांचा अधिकार आहे मला त्याच्याबद्दल काय बोलण्याचं काय कारण नाही त्यांनी लेख लिहिताना त्याचे चार पाच दिवस झाले आता काय परिस्थिती बदलली आता काय आलं त्यांना जे म्हणायचं आहे तो म्हणण्याचा त्यांना अधिकार आहे मी त्याच्याबद्दल कशाला मत व्यक्त करू सर आता दुसऱ्या विषय असेल इरामन खोसकर हे तुमच्या पक्षाचे आमदार आहे त्यांनी असं म्हटलं की पक्ष दोन्ही पक्ष एकत्र हवे असे पस्तीस आमदारांची इच्छा आहे आणि पुरुंदा। आम्ही अशी बोलून दाखवतो हिरामण कोसकर मी जरूर त्यांच्याशी बोलेन कारण ते आमचे वरिष्ठ सहकारी आहेत दोन हजार एकोणीस सालामध्ये इगतपुरी मतदारसंघातून त्यांना आग्रहपूर्वक उमेदवारी ज्याला हवी होती त्याला ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी जिल्हा परिषदेचे होते दादांनीच त्यांना काँग्रेस पक्षामध्ये जाऊन उमेदवारी दिली ते आमदार झाले आता सुद्धा हिरामणजी पक्षामध्ये आले त्याला रात्री किती वाजलेले होते मला माहिती आहे मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो एक चांगले जनमानसामध्ये प्रभाव असणारे आमचे विधिमंडळातील आमदार आहेत त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील जरूर आम्ही एकत्रितपणाने बसू चर्चा करू सत्तर टक्के आमदारांच्या भावना त्यांनी असं म्हटलेलं आहे हिरा आम्ही एकत्रितपणाने बसून चर्चा करू ना एकत्रितपणाने बसून आम्ही चर्चा करू या विषयावरती मी अधिक काय बोलणार नाही म्हणणं असं आहे की आमच्या पक्षाला निधी देण्याचं काम दादा करत आता आमदार कोरके झाले आहे तसं त्या ताकदीचा नेता नाही तसं त्याने वाटून घेऊ नये पाटील यांनी त्या ठिकाणी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं पक्षाला ताकद देता येईल आमदारांना देखील ताकद देता येईल असं आमदारांचं म्हणणं आहे त्यांनी सांगितलं की मी आमदारांशी फोनवरती बोललेलं आहे त्यांच्याशी चर्चा केलेली आहे नाही मी इरामण पुरस्कारांचं काय पूर्ण ऐकलेलंच नाही काहीच ऐकलेलं नाही आपण जे म्हणताय त्याच्या आधारितच बोलतोय ये मत काय ते जाणून आणि मग आम्ही एकत्रितपणाने बसून त्याला चर्चा करू शशिकांत शशिकांत शिंदेच त्या लेखामध्ये असंही म्हणतात की बैठका झालेल्या होत्या संदर्भात पण दादा काही नेत्यांना कंटाळलेले होते म्हणून दादा कंटाळलेले नेते मग त्यांचा इशारा नेमका कोणाकडे आहे त्यांचा इशारा कोणाकडे असेल तो त्यांना माहिती ते साताऱ्याचे आहेत त्याच्यामुळे इशारा कोणाकडे जातो तो त्यांना अधिक कळतो मला नाही माहिती मला काय कल्पना आता ते त्यांच्या बैठकीत बोलले असं ते सांगतात महत्वाचं असं आहे की दादा आज त्यांचं दुर्दैवी निधन झाल्याच्या नंतर त्या बैठकीमध्ये काय ते बोलले असं वक्तव्य करणं हा एक तऱ्हेचा दादांवरती सुद्धा अन्याय होईल राजकारणामध्ये अनेक गोष्टी तशा मलाही खूप ज्ञात गोष्टी आहेत मी अनेक वर्ष पक्षामध्ये एक जबाबदार नेता म्हणून काम केलेलं आहे त्यामुळे कुठल्या विषयावरती काय बोलावं केव्हा बोलावं याचं भान प्रत्येकाने राखणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे काय त्यांना म्हणायचं असेल ते त्यांना म्हणत राहू द्या आम्ही आमचा वहिनीच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन डी एचा घटक पक्ष म्हणून पुढच्या कालावधीमध्ये नेटाने काम करणार आहोत आमदारांना निधीच्या बाबतीमध्ये असेल राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये असेल राज्य सरकारच्याकडून दादांकडनं ज्या पद्धतीचं सहकार्य मिळत होतं त्या पद्धतीने कसं मिळेल याच गोष्टीवरती आम्ही भर ठेवणार आहोत माननीय पंतप्रधान महोदयांची ज्या भेट झाली गृहमंत्री महोदयांची भेट झाली मुख्यमंत्र्यांची झाली त्यावेळेला ते त्यांनी आश्वस्त केलं आहे दादा असताना जी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळत होती ती पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने मिळेल आमदारांची बैठक होईल त्यावेळेला या संदर्भातली विस्तृतपणाची माहिती पवार यांनी ट्विट केलं आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की विमानाचा स्विच ऑफ केला गेला का पायलट मेडिकॉल का बोलले नाही ओशीट का म्हणाली अशी त्यांनी सवाल उपस्थित केलेली आहे हे सवाल अजित पवारांच्या अपघाताच्या संदर्भात आहे पक्षाचं नेतृत्व कोण करणार नाही नाही विलनीकरणाचं आता कुठे चर्चा सुरू झाली कुणी चर्चा सुरू केली बघा खोसकर त्यांनी एक आमदार म्हणून भावना व्यक्त केली ती काय पक्षाची भूमिका नाही मी वारंवार कालपासून किंवा नेहमी स्पष्ट केलेला आहे की त्या संदर्भातला विषय <coughs> हा तिकडून ज्या वेळेला सुरू होईल त्यावेळेला त्याच्यातली चर्चा होईल एक मी हेही म्हटलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन डी एचा घटक पक्ष आहे एन डी एचा घटक पक्ष म्हणून राहणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन विचार केव्हा आले की ज्यावेळेला भारतीय जनता पक्षावरती आम्ही जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला दोन हजार तेवीसमध्ये आले म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज दोन वेगवेगळी चिन्ह किंवा दोन निवडणूक आहे किंवा सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत दादांच्या नेतृत्वाखालचा घड्याळचं चिन्ह असलेला आणि दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं त्या पक्षाचं नाव त्या ठिकाणी त्याची निशाणी तुतारी आहे अशा वेळेला या संदर्भातला जो काय पक्षांतर्गत काय भावना असतील त्या जरूर आम्ही एकत्रितपणाने बसून त्या संदर्भातली चर्चा त्या ठिकाणी करू आता या विषयावरती या विषयावरती मला आज काहीही बोलायचं नाही ज्या ज्या वेळेला ज्या ज्या प्रतिका येतील त्या वेळेला मी त्या अनुषंगाने बोलेन धन्यवाद मी नाही बोलणार मला काय बोलायचं आहे तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे मला उत्तर देण्याचा माझा लोकशाही जरा एक मिनिट प्लीज मला लोकशाहीमध्ये मला उत्तर देण्याचा अधिकार आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे मी आपल्याला सांगितलं की जरूर आम्ही ज्यावेळेला बसू चर्चा करू त्यावेळेला आम्हाला कळेल त्या विचारच्या बाबतीमध्ये त्यामुळे आज हायपाथेरिकल प्रश्नाला मी उत्तर देणार नाही आपण कृपा करून ती मला विचारू नये मी आपल्याला सांगितलं की आज शशिकांत शिंदेजींनी जो लेख लिहिला या संदर्भात आपण जे मला विचारलं ते मी त्यांचं वाक्य वाचून दाखवलं त्या बाबतीतलं मी फिंगर आऊट केलं आहे अत्यंत चुकीचं <coughs> आहे गैरलागू ल गैरलगू आहे अशा पैचं लिखाण त्यांनी करू नये असे माझी त्यांना विनंती आहे यापुढे जर काय दे अशा अशा आरोपांच्यामुळे दादाने हा निर्णय घेतला असं जर काही बोलत राहतील तर योग्य पद्धतीने त्यांना उत्तर राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून सुनील तटकरे देईल संपला आता या विषयावरती मी अधिक काय बोलणारे तुमच्या पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी असं अतुल स्पष्ट म्हणते आता मी सांगितलं ना आपल्याला की आता रू� आज या वरती या विषयावरचा विषय संपला योग्य वेळेला थे त्याच्यात चर्चा होईल अतुल बनके आज आमचे एक तरुण सहकार्य आहेत विधानसभेमध्ये दुर्दैवीरित्या त्यांना पराजय त्या ठिकाणी पत्करावा लागला त्याच्यामुळे त्यांच्या विधानसभा मतदारसंघात काय परिस्थिती असेल त्याच्याबद्दल तर ते, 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 ते बोलले असतील आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी राजकीय परिस्थिती असू शकते त्याच्यामुळे त्याच्यावरती आजच इतक्या मी आज दीर्घकाळ राजकारणामध्ये आहे मी स्वतःला काय फार मोठा मॅच्युअर समर्थो अशातला का भाग नाही पण योग्य वेळेला योग्य पद्धतीने बोलणं हे मी माझ्या आयुष्यामध्ये मा जपलेलं असल्यामुळे मला कधी मी बोललेलं माघारी घ्यावं लागलं नाही किंवा मला त्याच्याबद्दल कधी दिलगिरी व्यक्त करावी लागली नाही त्यामुळे एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून राज्यामध्ये आयुष्यभर वागत आलो आणि पुढे वागत राहीन मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यावेळेला पक्षाची भूमिका योग्य वेळेला योग्य स्पष्ट शब्दात मी त्या ठिकाणी होता ओशी ओशी हा शब्द वापरला होता हे त्यांनी म्हटलं म्हटलंय स्विच ऑफर तुमची काय प्रतिक्रिया मी वारंवार पहिल्या दिवसापासून आपल्याला विनंती करतो पहिले दोन दिवस मी माध्यमांशी बोललो नाही कारण माझ्यावरती प्रचंड आघात होता पण कराडला ज्या वेळेला मी गेलो त्यावेळेला मी स्पष्टपणाची भूमिका पक्षाच्या वतीने मांडली की या सगळ्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री मोदयांनी सुरुवातीलाच केंद्रीय नागरी विमान मंत्रालयाला लिहिलेलं होतं त्यामुळे सखोलपणाची चौकशी व्हावी या संदर्भामध्ये वेगवेगळे सहकारी जे आज वेगवेगळ्या संविधानिक पदावरती आहेत हे जे जे काही भाष्य करत आहेत त्या प्रत्येक भाष्याची गंभीरपणाने नोंद राज्य सरकारने केंद्र सरकारने घ्यावी त्यांच्याकडे सुद्धा ज्या तपास यंत्रणा आहेत मी अगोदरी बोललो होतो की जगामध्ये अशा बळीचे दुर्दैवी अपघात नंतर ज्या तपास यंत्रणा तपास करत असतात देशाबाहेरली किंवा देशांतर्गत या सगळ्या यंत्रणांच्याकडे हा तपास त्या ठिकाणी पाठवावा आणि वैज्ञानिक पदावरती वेगवेगळे पक्षांतील असतील ज्यांनी ज्याने काय वक्तव्य केले असतील त्याचीसुद्धा नोंद तपास यंत्रणे त्या ठिकाणी करावी घ्यावी आणि योग्य तो लवकरात लवकर या संदर्भातली जे सत्य आहे ते, ते राज्यांतील आणि देशांतील जनतेसमोर आलं पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका सुरुवातीपासूनची राहिली आत्ताही आहे आणि पुढे आमचा आग्रह त्याच पद्धतीचा राहील

हां मला जाणीव आहे म्हणून आपणही विचारताना आपण जबाबदार राजधानीमधल्या देशाचे आपण मोठे पत्रकार आहात माझी आपल्याला विनंती आहे मी एकदा सांगितलं की योग्य वेळेला मी बोलेन मला माझं केव्हा बोलावं याचं राजकीय भान आहे कृपा करून मी आज आपल्याला आपण मला जे सकाळपासून बोलत होतात ते शशिकांत शिंदेजीच्या वतीमध्ये तरी इतर प्रश्नांना मी समर्पकपणाने उत्तरं दिली